आज आपण शेवटपर्यंत कुरकुरीत राहणारा मकाच्या पोह्याचा चिवडा कसा बनवायचा ते पाहूयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला साखर घ्यायची, त्यामध्ये मीठ, थोडंसं काळं मीठ, जिरेपूड, आमचूर पावडर, लाल मिरची पावडर आणि हळद घालायची आणि हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. आपला मसाला तयार आहे. आता मकाचे पोहे तळण्यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि त्यामध्ये आपल्याला हे पोहे तळून घ्यायचे, म्हणजे तेलकट होत नाहीत. तळलेले पोहे गरम असतानाच त्यावरती तयार केलेला मसाला लावून घ्यायचा, म्हणजे मसाला याला व्यवस्थित लागला जातो. अशाच पद्धतीने सगळ्या पोह्याला मसाला लावून घ्यायचा. आता तेलामध्ये आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे, यासोबतच खोबऱ्याचे काप, काजू, तुम्ही जे पदार्थ चिवड्यामध्ये घालणार आहात ते सगळे व्यवस्थित तळून घ्यायचे. इथे मी थोडे मनुके घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतला आहे आणि हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतले. हे सगळं व्यवस्थित तळल्यानंतर या पोह्यामध्ये घालायचं. पुन्हा यामध्ये थोडासा वरतून मसाला घालायचा आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अजिबात तेलकटही झाला नाही आणि खूप टेस्टी असा आपला चिवडा इथे तयार झाला आहे.